बरेच विद्यार्थी असा प्रश्न आला की गोंधळून जातात, तर काही सेकंदात या प्रश्नाचं उत्तर कसं द्यायचं आहे काळजीपूर्वक पहा. आपण ऑप्शनवरून कसं काढायचं ते बघणार आहोत. हा प्रश्न पुणे ग्रामीण पोलीस भरती दोन हजार तेवीस ला विचारलेला आहे. तर बघा, तर मित्रांनो ए बी यांच्या पगाराचे गुणोत्तर दोन तीन दिलेला आहे. ठीक आहे, ए बी यांच्या पगाराचे गुणोत्तर दोन तीन दिलेला आहे. ठीक आहे, तर खर्चाचे गुणोत्तर दोन पाच आहे असेल तर प्रत्येकाची चारशे रुपये बचत असेल तर ए चा पगार किती? ठीक आहे, म्हणजे खर्चाचं गुणोत्तर दोन पाच दिलेला आहे. ठीक आहे, आणि तर ए चा पगार किती असं विचारलेला आहे. मित्रांनो ए चा पगार डायरेक्ट ऑप्शनवरून निवडा. ऑप्शनमध्ये असं समजू सहाशे रुपये हा ए चा पगार आहे, म्हणजेच दोन गुणोत्तर बरोबर सहाशे, तर तीन गुणोत्तर बरोबर नऊशे, म्हणजेच बी चा पगार नऊशे रुपये झाला. तर मित्रांनो यातून आपण प्रत्येकी बचत चारशे ती वजा केली. ठीक आहे, चारशे रुपये वजा केली तर मित्रांनो इथे दोनशे आलं आणि या ठिकाणी पाचशे आलं. तर मित्रांनो ही तुम्हाला काय मिळालेलं आहे, हा खर्च मिळालेला आहे. म्हणजे हे दोनशे रुपये खर्च करतोय, बी पाचशे रुपये खर्च करतोय, यांचं गुणोत्तर कसं आहे खर्चाचं दोन आस पाच आहे. ठीक आहे, म्हणजे आपण गुणोत्तर सेम आणलेला आहे खर्चाचं. ठीक आहे, म्हणजेच आपलं उत्तर हे ए बरोबर असणार आहे. असं ऑप्शनवरून तुम्ही सॉल्व्ह करू शकता. एकदा ट्राय करा या प्रश्नाचं उत्तर काढायला, नक्कीच तुम्हाला जमेल. आणि मित्रांनो.